विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपण या छोट्या छोट्या व्हिडिओंमध्ये संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने दिलेल्या अभ्यासक्रमानुसार सर्व मुद्द्यांचा आढावा घेत आहोत. आजच्या या व्हिडिओचा आढाव्याचा विषय आहे वनसंवर्धन अधिनियम एकोणीसशे ऐंशी, Forest Conservation Act nineteen eighty. या अधिनियमाची पार्श्वभूमी अशी की त्या काळामध्ये जंगलतोड आणि वने नष्ट होण्याचं प्रमाण वाढलेलं होतं. एकोणीसशे सत्तर ते ऐंशीच्या काळात भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर जंगलतोड आणि वने नष्ट होण्याचे प्रमाण वाढले होते. यामुळं पर्यावरणीय समतोल बिघडू लागलेला होता. तसेच ही परिस्थिती लक्षात घेऊन भारत सरकारने पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे ऐंशी रोजी हा वनसंवर्धन अधिनियम लागू केला. तसा या अगोदर भारतामध्ये वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीस होता, पण तो जंगलांच्या व्यवस्थापनावर आधारित होता. त्यामध्ये संरक्षणाचा हेतू त्या काळामध्ये समाविष्ट केलेला नव्हता. एकोणीसशे ऐंशीच्या कायद्याने मात्र वनांच्या संरक्षणाला प्राधान्य दिले गेले. यामध्ये मुख्य तरतुदी ज्या करण्यात आल्या त्यावर वनभूमीच्या वापरावर निर्बंध घालण्यात आले. कोणत्याही प्रकारच्या वनजमिनीचा वापर वनाव्यतिरिक्त करणे म्हणजे शेतीसाठी करणे किंवा घरं बांधकाम करण्यासाठी करणे यासाठी केंद्र सरकारची परवानगी आवश्यक केली आणि त्यावरती निर्बंध घातले. वनभूमी इतर कारणांसाठी दिली गेली नाही म्हणजे वापरता येणार नाही, हा एक महत्त्वाची ही एक महत्त्वाची तरतूद आहे. जर वनभूमी इतर कारणांसाठी दिली गेली तर त्या बदल्यात समान क्षेत्रावर वनीकरण करणे बंधनकारक आहे अशी तरतूद या ठिकाणी करण्यात आली. तसेच वृक्षतोडीवर नियंत्रण का आणण्यात आले. अनधिकृत झाडांची तोड पूर्णपणे बंद करण्यात आली. वन व्यवस्थापनासाठी किंवा प्रकल्पांसाठी झाडतोड करायची असा असेल तर मग केंद्र आणि राज्य सरकारची पूर्व परवानगी घेणं आवश्यक करण्यात आलं. तसंच वनीकरणाला प्रोत्साहन देण्यात आलं. हे जे C A M P A CAMPA जो आहे ना, Compensatory Afforestation Fund Management and Planning Authority, म्हणजे उजाड किंवा वाळवंट सदृश्य जमीन असेल तर त्या जमिनीवर पुन्हा वन लागवड करायची असेल, वन निर्माण करायचं असेल, जंगल उगवायचं असेल, ती जागा पुन्हा हिरवी करायची असेल तर त्यासाठी विशेष निधी उपलब्ध करून देण्यात आला. त्यानंतर संरक्षित आणि राखीव वने करण्यात आली. या अधिनियमांच्या अंतर्गत संरक्षित वने म्हणजे प्रोटेक्टेड फॉरेस्ट्स, राखीव वने म्हणजे रिझर्व्ड फॉरेस्ट्स आणि अधिसूचित वने म्हणजे नोटिफाईड फॉरेस्ट्स असे जंगलांचे वर्गीकरण करून त्यांची श्रेणी तयार करण्यात आली.
तसेच ह्या जंगलामध्ये कोणत्याही प्रकारचे व्यावसायिक कार्य करायचे असेल तर ते त्या नियमांच्या अधीन राहूनच केले गेले पाहिजे, असे कठोर नियम व्यावसायिक कार्यासाठी त्याची तरतूद करण्यात आली. यासोबतच वन्यजीवांच्या संरक्षणाची तरतूद त्यामध्ये होती. वने ही केवळ झाडांचीच नाहीत तर विविध प्राण्यांची, पक्ष्यांची, कीटकांची नैसर्गिक अधिवास स्थाने आहेत. त्यांचं ते राहण्याचं ठिकाण आहे, त्यामुळे त्यांचं संरक्षण झालं पाहिजे, ही तरतूद या कायद्यामध्ये करण्यात आली. सोबतच जैवविविधतेच्या संरक्षणासाठी प्राधान्य या त कायद्यामध्ये करण्यात आले. या अधिनियमांच्या अंमलबजावणीसाठी प्रमुख संस्था स्थापन करण्यात आल्या. यामध्ये केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालय या अधिनियमाच्या अंमलबजावणीसाठी प्रमुख जबाबदारी या मंत्रालयाला देण्यात आली. तसेच प्रत्येक राज्यामध्ये वन विभाग स्थानिक स्तरावर या अधिनियमांचे पालन करेल अशी योजना या ठिकाणी करण्यात आली. तसेच एन जी टी, राष्ट्रीय हरित लवाद, नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल, वनांशी संबंधित प्रकरणावर दाद देण्यासाठी एन जी टीची स्थापना करण्यात आली. या वनसंवर्धन अधिनियमांचे फायदे असे झाले की पर्यावरणीय समतोल राखण्यास मदत होऊ लागली. कार्बन डायऑक्साईड या वनाद्वारे शोषून घेतला जातो आणि ऑक्सिजन हवेमध्ये सोडला जातो, त्यामुळे प्रदूषण कमी झालं, जैवविविधतेचं संरक्षण झालं. अनेक दुर्मिळ प्राणी आणि वनस्पती प्रजाती या कायद्यामुळे वाचवण्यात, त्यांना संरक्षित करण्यात, त्यांना संवर्धित करण्यात यश मिळालं. पाणलोट क्षेत्राचं संरक्षण झालं. पावसाचं पाणी जंगलामध्ये साठवून ठेवलं जातं, म्हणजे वनस्पती जमिनीची धूप होऊ देत नाहीत आणि भू भूगर्भातील पाण्याची पातळी सुधारते, त्यामुळं पाणलोट क्षेत्राचं संरक्षण झालं. वातावरणीय बदल जे होऊ लागले होते ग्लोबल वॉर्मिंगच्या अंतर्गत, तर त्या बदलाशी लढण्याची ताकद या जंगलांमध्ये असते आणि त्यामुळं वातावरणीय बदलांना आळा बसला. तरीही या वनसंवर्धन अधिनियमाच्या अंमलबजावणीमध्ये काही आव्हाने आहेत. त्यामध्ये प्रथम क्रमांक लागतो अनधिकृत जंगलतोडीचा. तुम्ही आत्ताच Pushpa two, Pushpa one picture पाहिले असतील, त्यामध्ये जी जंगलतोड दाखवण्यात आली तशी अनधिकृत जंगलतोडीचं आव्हान अजूनही या वनसंवर्धन अधिनियमांच्या समोर आहे. स्थानिक समाजांचे हितसंबंध याच्या ह्या कायद्याच्या अंमलबजावणीच्या आड येतात. बऱ्याचदा जी लोक हे काम करतात त्यांना ह्या कायद्याचा अभ्यासही नसतो, म्हणजे माहितीचा अभाव तिथं असतो आणि बऱ्याचदा व्यावसायिक दबावही असतो. जे हे अनधिकृत व्यवसाय करतात असे व्यक्ती बाहुबली असतात आणि त्यांच्या दबावामुळे सुद्धा या वनसंवर्धन अधिनियमाची अंमलबजावणी होण्यामध्ये अडचण निर्माण होते.
यासाठी उपाय आणि शिफारसी आपल्याला अशा सांगता येतील की स्थानिक समाजाचा समावेश यामध्ये करावा. जंगलांचे रक्षण करणं कसं महत्त्वाचं आहे हे त्यांना जर समजावून सांगितलं आणि यासाठीचा हा कायदा आहे, या कायद्यामध्ये दंडाच्या अशा अशा तरतुदी आहेत, शिक्षेच्या अशा अशा तरतुदी आहेत, याची माहिती जर आपण त्यांना करून दिली तर कदाचित हा कायदा राबवण्यामध्ये मदत होईल. तसेच तंत्रज्ञानाचा वापर करावा. ड्रोन कॅमेरे वगैरे आलेले आहेत, या कॅमेऱ्यांची मदत घेऊन कुठं काही अवैध उद्योग सुरू आहेत का ते पाहावे, त्यावर आळा आणण्यासाठी प्रयत्न करावा. जागृती मोहिमा राबवाव्यात आणि कायद्याची कठोर अंमलबजावणी करण्यासाठी योग्य ते मनुष्यबळ, योग्य ते तांत्रिक बळ ह्या अंमलबजावणीतील संस्थांना देण्याचा प्रयत्न करावा. मित्रांनो, वनसंवर्धन अधिनियम हा भारतातील निसर्गाचे रक्षण करण्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा होता आहे आणि याची योग्य अंमलबजावणी स्थानिक लोकांचा सहभाग आणि लोकशिक्षण याद्वारे करता येईल. आपण या कायद्याचा उद्देश तरच साध्य करू शकतो, अन्यथा वनांचे संरक्षण करणं खूप अवघड होऊन बसेल. वनांचे संरक्षण म्हणजे पर्यावरण आणि मानवजातीसाठी सुरक्षित भविष्य प्रदान करणे होय. म्हणून हा कायदा अत्यंत महत्त्वाचा आहे, याची अंमलबजावणीसुद्धा डोळसपणे व्हावी. अशा पद्धतीने आपण वनसंवर्धन कायद्याचा अभ्यास केला. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबचं बटन अद्याप क्लिक केलेलं नसेल तर एक वेळ क्लिक करा. धन्यवाद.